धनुराशीच्या लोकांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण मे महिना त्यांच्यासाठी सुखसमाधानाचा असणार आहे. मे दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला आर्थिक समस्येतून सुटका सुद्धा मिळवून देऊ शकतो. त्यामुळे या महिन्यात तुम्ही निश्चिंत असणार आहात. तसंच तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून मात्र थोडं सावध राहावं लागेल. नोकरदार वर्गातील लोकांसाठी मे महिना चांगला असणार आहे. कामाच्या ठिकाणी जास्त तणावाचं वातावरण नसेल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी धनुराशीसाठी मे महिना घेऊन आलाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. प्रचंड शूर, हुशार, ध्येयवादी, खेळकर वृत्ती, तरीही शीघ्रकोपी असं ज्यांचं वर्णन असतं ते असतात धनुराशीचे लोक. हे लोक कुशाग्र बुद्धीचे असतात. कोणत्याही विषयाचं अवलोकन चटकन करतात. मात्र तोच विषय कोणाला समजून सांगायची वेळ आली तेव्हा मात्र यांची जरा चिडचिड होते. समजावणे आणि समजून घेणे या दोन्ही गोष्टींचा यांच्याकडे जरा अभाव असतो असं म्हणायला हरकत नाही. पण धनुराशीचे लोक प्रचंड निर्भीड स्वभावाचे असतात. जर कुठे काही चुकीचं होत असेल तर त्याला विरोध करायला हे पुढे असतात. धनुराशीच्या लोकांना त्यांची ठाम अशी मतं असतात आणि यांचं ध्येय सुद्धा अगदी ठरलेलं असतं आणि ध्येयाच्या आड हे कुणालाही येऊ देत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनुराशीचे लोक ध्येयवेडे असतात आणि म्हणून ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना पूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करतात. यांच्याकडे उत्तम विनोदबुद्धी सुद्धा असते बरं का, त्यामुळे स्वभाव काहीसा खेळकरही असतो. जिथे जातील तिथे यांचे नवनवे मित्र बनतात. आपलंच म्हणणं रेटण्याच्या वृत्तीमुळे कधी कधी चार चौघात हे जरा टीकेचे धनी सुद्धा बनतात. कोणी आपल्याबद्दल चांगलं बोलतंय की वाईट तसा याचा हे विचार करतच नाहीत. आपल्याला योग्य वाटणाऱ्या गोष्टी ते बेधडकपणे करतात. आत्मविश्वासच यांना यांच्या करिअरमध्ये पुढे घेऊन जातो. मे महिना धनुराशीच्या लोकांच्या मुलांच्या भविष्याचं नियोजन करण्यासाठी असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबाशी या विषयावर सखोल चर्चा या महिन्यात कराल आणि मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी, उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न कराल. या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व सुधारेल, आत्मविश्वास वाढेल. दृढ निश्चयाने तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल कराल. विद्यार्थी आणि तरुण त्यांच्या अभ्यासात लक्ष केंद्रित करतील आणि कठोर परिश्रम करून यश मिळवतील. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात कोणतेही मोठे बदल करणं मे महिन्यामध्ये टाळावं, कारण त्यामुळे अतिरिक्त ताण तुमच्यावर येऊ शकतो. तसंच तुमच्या सध्याच्या कामांमध्ये सुद्धा अडथळा येऊ शकतो. तुम्हाला अनावश्यक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांचे काम खूप काळजीपूर्वक करावे लागेल. यावेळी तुमच्या बॉस किंवा उच्च अधिकाऱ्यांशी कुठलेही वाद घालू नका. तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित करायचं आहे आणि खूप प्रोफेशनल करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर घरातल्या वातावरणाबद्दल सांगायचं झालं तर घरातलं वातावरण हे आनंदी, शांततापूर्ण आणि समृद्धीचं असेल. तुमच्या घरात शांत आणि शिस्तबद्ध वातावरण असेल जे तुम्हाला मानसिक शांती देईल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला आणि पाठिंबा तुम्हाला खूप प्रेरणा देईल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणेल. या महिन्यात जे प्रेमी युगल प्रेमात आहेत त्यांच्या प्रेमाला सुद्धा त्यांच्या कुटुंबाकडून मान्यता मिळू शकते, ज्यामुळे तुमचं नातं मजबूत होऊ शकतं आणि तुमच्या आयुष्यात आनंद येऊ शकतो.
आता बघूया तुम्हाला काळजी कोणत्या कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे, खबरदारी कुठल्या गोष्टींमध्ये ठेवायची. मे महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वभावात परिपक्वता आणावी लागेल. तुमच्या योजना गुप्त ठेवा, त्या सार्वजनिक करू नका किंवा इतरांना सांगत बसू नका, कारण त्यामुळे अनावश्यक समस्या निर्माण होऊ शकतात. तुमचं उत्पन्न वाढेल, पण त्याचबरोबर तुमचे खर्चही वाढतील, ज्यामुळे तुमच्या बचतीवर परिणाम होऊ शकतो. चांगलं बजेट करणं आवश्यक असेल. याशिवाय तुम्हाला तुमचा रागही नियंत्रित ठेवावा लागेल, कारण त्याचा परिणाम नातेसंबंधांवर होऊ शकतो, कामावर सुद्धा होऊ शकतो. तुमच्या हितचिंतकांच्या सल्ल्याचं पालन करणं, त्यांचं लक्षपूर्वक ऐकणं तुमच्यासाठी आवश्यक असेल. जर तुम्हाला महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात प्रवास करायचा असेल तर काळजी घ्या, सुरक्षितता प्रवासामध्ये महत्त्वाची असेल. मंडळी, तसं तर धनुराशीचे लोक भाग्यवान म्हटले जातात. त्यांना फक्त त्यांचं ध्येय निश्चित माहीत असावं लागतं. ते स्पष्ट झालं की यांचा प्रवास सोपा होतो. हे लोक भाग्यवान यासाठी सुद्धा असतात कारण ध्येयपूर्ती करण्यात फारशी अडचण येत नाही. असल्यास त्या बाजूला करायला हे मागे पुढे बघत नाही. सुरुवातीला म्हटलं तसं धनुराशीच्या लोकांना अन्याय सहन होत नाही, मग तो स्वतःवर असो नाहीतर दुसऱ्यावर. ते न्यायाच्या बाजूने, सत्याच्या बाजूने ठाम उभे राहतात. या लोकांमध्ये कमालीचं धैर्य असतं आणि हेच काही चांगले गुण त्यांनी स्वतःमध्ये आणखीन वाढवायला हवेत, ज्यामुळे त्यांना यशप्राप्ती होऊ शकते. योग्य ठिकाणी वाद घालणं यांना चांगलं माहिती असतं. कुठे बोलावं कुठे बोलू नये या सगळ्याची यांना उत्तम जाण असते. तरीही या लोकांचा अध्यात्माकडे कल असतो, जो यांना मनशांती मिळवून देतो. धार्मिक कार्यामध्ये ते हिरिरीने पुढे येतात, सहभागी होतात, कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि हाती घेतलेलं काम पूर्णत्वास नेतात. त्यामुळेच यांचा लोकसंग्रह सुद्धा चांगला असतो. धनुराशीच्या लोकांना चमचमीत खाण्यापिण्याची भरपूर आवड असते, पण त्यामुळे वजनाकडे जरा यांचं दुर्लक्ष कधीकधी होण्याचा संभव असतो. त्यामुळे या लोकांनी योग्य आहार, योग्य व्यायाम, योग अभ्यास या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सूर्याची उपासना केली पाहिजे, जी त्यांना शारीरिक आणि मानसिक फायदा करून देऊ शकते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.